शिवतुतारी प्रतिष्ठान संचलित कविता डॉट कॉम वर्षा सहली निमित्ताने संपूर्ण बस भरून कोपरखैरणे येथून आज आम्ही समतोल फाउंडेशन मामणोली मुरबाड येथे निघालेलो आहे. तेथील जे निराश्रित मुलं आहेत, गरीब अनाथ मुलं आहेत, त्यांना भेट देण्यासाठी आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये सर्व कवी, चित्रकार, पत्रकार, नाटककार, लेखक, व्याख्याते आणि
गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगल्पाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि शानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदशेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
नाही तिच्या श्वासापरी दरवळ जुई जाई कही नाही सुगंधी बाग आहे ती तिला माहीतही नाही.
हिला पाहिजे होते लाडू, हिला पाहिजे होते लाडू. अरे लाडू बिडू काय नको, हिचा नवरा जाडू, इथं जाड्याची बायको, इथं जाड्याची बायको. एक चांदीचा रुपया. हिला पाहिजे होते हरण, हिला पाहिजे होते हरण. अरे हरण बिरण काय नको, हिचा नवरा शिवशरण, इथं शिवशरणांची बायको. एक चांदीचा रुपया.
एक सोन्याचा रुपया.
Thank you, thank you.
जय जय महाराष्ट्र माझा,
जय महाराष्ट्र माझा,
वा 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 बेटा.
दुनिया की तू परवाह न कर, हंसते गाते जहाँ से गुजर, दुनिया की तू परवाह न कर. जमाना जहाँ कल क्या हो किसने जाना, जिंदगी एक सफर है सुहाना. पापा नहीं है तो किसी के दीदी के साथ है सारे, सारे के सारे कामा को लेकर जाते चले.
झाकोळाले नभा, झाकोळाले नभा, झाले आभाळ धुसर, तुझ्या माझ्या सोबतीला धुंद पावसाची सर, तुझ्या माझ्या सोबत.
जोरदार टाळ्या एकदा त्यांच्यासाठी पण. मी विजय जाधव आपलं पुन्हा एकदा या स्वामी विवेकानंद मन परिवर्तन केंद्रात अ, स्वागत करतो. मुलांचा परिचय आपण अ, दुपारनंतरही अजून जास्त चांगला करणार करून घेणार आहोत, अ, कारण शेतामध्ये आपल्याला भात लावणी आणि बाकी सगळे विषय करायचे, तर ते सगळं मुलांबरोबरच करायचं आहे. त्यामुळे छान मैत्री होणार आहे हळूहळू. अ, त्याच्या अगोदर आपण हे सगळे जे काही ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे मंडळी इथे आलेले आहेत, आज मला फार छान आनंद आहे. आणि आमचे सेवेधारी म्हणतात सेवक, त्यामुळे.
झाकोळाले नभा, झाकोळाले नभा झाले आभाळ धुसर तुझ्या माझ्या सोबतीला धुंद पावसाची सर तुझ्या माझ्या सोबतीला धुंद पावसाची सर. झाकोळाले नभा, झाकोळाले नभा झाले आभाळ धुसर तुझ्या माझ्या सोबतीला धुंद पावसाची सर तुझ्या माझ्या सोबतीला धुंद पावसाची सर. झाकोळाले नभा. तू न काही बोलायाचे मी न काही सांगायाचे, तू न काही बोलायाचे मी न काही सांगायाचे, अबोल राहुनी दोघांनी थेंब थेंब झेलायाचे. ओल्या कविता घेऊन, ओल्या कविता घेऊन मग धुंद मला कर तुझ्या माझ्या सोबतीला धुंद पावसाची सर तुझ्या माझ्या सोबतीला धुंद पावसाची सर. झाकोळाले नभा.
श्वासातून वाहे आज मृदगंध ओला, चिंब चिंब स्पर्श तुझा मोर पीस झाला. श्वासातून वाहे आज मृदगंध ओला, चिंब चिंब स्पर्श तुझा मोर पीस झाला. सखया ते मोर पीस फिरव अंगभर तुझ्या माझ्या सोबतीला धुंद पावसाची सर, तुझ्या माझ्या सोबतीला धुंद पावसाची सर. झाकोळाले नभा.
सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. हा, निर्मल पावन भावना,
निर्मल पावन भावना,
सभी के सुख की कामना,
सभी के सुख की कामना,
गौरवमय समरस जन जीवन,
गौरवमय समरसमय जीवन,
गौरवमय समरस जन जीवन,
गौरवमय समरसमय जीवन,
यही राष्ट्र आराधना,
यही राष्ट्र आराधना,
चले निरंतर साधना,
चले निरंतर साधना,
चले निरंतर साधना,
चले निरंतर साधना.
जहाँ अशिक्षा अंधकार है,
जहाँ शिक्षा अंधकार है,
वही ज्ञान की दीप जलाए,
वही ज्ञान के दीप जलाए,
स्नेह भरी अनुपम शक्ति से,
स्नेह भरी अनुपम शक्ति से,
संस्कार की ज्योत जगाए,
संस्कार की ज्योत जलाए,
सभी को लेकर साथ चलेंगे,
सभी को लेकर साथ चलेंगे,
दुर्बल का कर सामना,
दुर्बल का कर थामना,
चले निरंतर साधना,
चले निरंतर साधना,
चले निरंतर साधना.
चले निरंतर साधना.
नर सेवा नारायण सेवा,
नर सेवा नारायण सेवा,
है अपना कर्तव्य महान,
है अपना कर्तव्य महान,
अपनी शक्ति अपनी भक्ति,
अपनी शक्ति अपनी भक्ति,
से करना जन जन का त्राण,
से करना जन जन का काम,
अपने तप से प्रगटाएंगे,
अपने तप से प्रगटाएंगे,
महाभारत कमलासना, महाभारत कमलासना, चले निरंतर साधना, चले निरंतर साधना, चले निरंतर साधना, चले निरंतर साधना.
झाकोळाले नभ झाले आभाळ धुसर, तुझ्या माझ्या सोबतीला धुंद पावसाची सर.
आणि त्याच्यामुळे या मुलांची नाळ मातीशी जवळ नाही. आपण शेवटी मातीतली माणसं आहोत, मातीचे पाय आहेत आणि म्हणून आपल्याला ज्या लेकरांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं, त्यांचे डोळे त्या ठिकाणी पाणवणार नाही त्याची काळजी घेण्याचं काम मला वाटतं तुमच्या, आमच्या किंवा इतर सर्व लोकांकडे दिलेलं आहे. लेकरांनो, आम्ही तुमच्या सोबत आहोत ना? नक्की आहे ना विश्वास? दादांवर विश्वास आहे ना? दादांच्या मित्रांवर विश्वास आहे ना?
पांच मोटे हाथी मस्ती में चले, यूं ही ने उनको खतरे से बचाया. सूंड हिलाते आगे वो बढ़े, मस्ती में अपनी चलते वो रहे. हा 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 हा. निसर्गाची ही नवलाई रे जीवनाची शिकवण, भाव शब्दात शब्दात आला या काव्यात, हर्ष मनात मनात. सुंदर, वन टू थ्री, बढ़िया, वन टू थ्री.
झाकोळाले नभा, झाकोळाले नभा झाले आभाळ धुसर तुझ्या माझ्या सोबतीला. धुंद पावसाची सर, झाकोळाले नभा, झाकोळाले नभा झाले आभाळ धुसर तुझ्या माझ्या सोबतीला. धुंद पावसाची सर तुझ्या माझ्या सोबतीला. धुंद पावसाची सर, झाकोळाले नभा.
आता चांगलं बोला माझ्या मागे. समतोल फाउंडेशनच्या नावानं, समतोल फाउंडेशनच्या नावानं, कविता डॉट कॉमच्या नावानं
आणि कवितेच्या नावानं.